आज आहे श्रावणाचा अठरावा दिवस. आता मम्मी लागले हकाला काल पराठे बनवायला, तर बघू काय करायला लागले नक्की. तर मी काल भाजी केलती कोबीशी, ती जाम तिखट झालती.
मला अजिबात नाही आवडत.
तर मम्मीतून काय केलं, <laughs> तिखट भाजी खाऊ शकत नाही, तर आज तसं मस्तपैकी पराठा बनवणार. <laughs> म्हणजे तुला घेऊ का तू इथून? तू इथून लकी आहे माझ्यासाठी.
नाही.
आता मस्त असं पराठा इथून तुम्ही तेल जास्त लागलं वाटेल तुला.
नाही, मला तेल लागते, पराठ्याला तेल लागते.
तुला तेल लागते मान्य आहे ना ग? मग माझी भूल काल तेल नव्हतं.
मेरे साथ से नाटता नहीं.
<laughs> तेल
चम्मच काय घ्या
कहा जाम मारेल <laughs> मम्मीतून
किती मला बघ खरं नरम नरम.
मग हे बघ तेल जास्त आहे, तेल भाजीन तेल कमी न पराठ्यात तेल जास्त. <laughs> आतव का शिट कर
ते तर हंता केलं नाही ते मी बड्डा फोडी.
टाकी नाही काही आहे
मी अनलाईक करीन.
आणि कर ते एक लाईक ही मा काय बिघडणार नाही मिळत.
आता मी भुरी का पराठा पिणे
मन जाम नरम नरम केले. मल्लनी आहे, मल्लनी.
मला हात दुखते ना.
मल बबली मल ते बबली
हे हे मल्ले का?
फॅन लावू का कडक
<laughs>
ते गेलं त्या बेड्डा फोडला मी लक्ष घे.
हे मल्लनी नीट म्हणून या होते.
ते पटकन मी पट ठेवते, तू हे कर, मी भुजते.
झाले काय असं बघ याला सांगतो मम्मी पराठा शेवटी ती जुनं बनविला बघ, पण तरी शिकट सांगते अजून काय शिटकणी काय
नाही चिकट आहे बघ.
हम्म हम्म हम्म.
वा पराठा होण्याचं मागचं कारण एक काय भाजी मस्त आहे. काय बबली ना अरे रे भाजी किती ना दुनियाचा कोणता माणूस नाही करू शकत.
ते तर म्हणून तर तुम्ही माझ्यासमोर हात जोडलं.
<laughs> नको जाऊ.
<laughs>
पराठे सुद्धा तिखट लागते.
हा हा
तिखट व्हावं म्हणून मी दोन दोन चमचे पराठे ना मसाला केले.
मग विचार कर मात तडका काय हा तसा. दाती आग जळविले पाणी गरम करायला दिसते आग पांढऱ्याला मस्त एकत. आज अक्काला काय माहित झालं आणि कोऱ्या बिजल्या वाटते पावसाच्या. ही मस्त ही फुंकर आहे आमची. हा मस्त आग जळली आता. थोडंसं आता मस्त पाणी ऐकून द्या, मस्त आंघोळ करायची. आता तुम्ही जाऊन तर आयुष्यात येईन तर मामाशी येईन ते तर मामाशी येईन तर आयुष्य करा, मग तसे करा होईल तर मामाशी येईन असं बघ त्याचं काय करायला लागलं. गरण शाळा बोलले त्यामुळे जाऊन कंटाळा येते गरण. नुसता गोंगड होते पोरसा. बघ आता तयार मामाशे दुपारचे जेवायला करा. काय चाललंय बघू. असं काम चालू आहे आता. ग्रामपंचायत बनवायला लागले, झालं ना अजून काम. पोचलो मावशी शेती. ओ my God, हा काला काल पबजी जाऊन आला क्लासला.
तर
तोंडावर वाटत नाही जाऊन आला, वाटत नाही तोंडावर.
आलो जाऊन.
मावशीकडे आहे कलर
मावशी गेली सफरला. बँकिंग गेली.
मला पैसा नाही वाटते. दिले गुलाबजामुन आमचे पाच जणाला वाटून द्यायला सांगितले.
तेरा चौदा
तर आता वाटा करायला नाही मोजून. मी का हा हिस्सा बरोबर पाहिजे.
पंधरा न सोळा
हा
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस.
हम्म हा तो मम्मीला फुटलेला.
यो फुटलाय बावीस. मग दिस.
आज खावायला आणले मस्त की काय आणले बघू खावायला. आई आंबट गोड फळ गौरी माई नक्की ना पाणी ना डुबकी मारायची नक्की. आता मी मग केक ठेवला आहे. फडका हुक ठेव. मी फडका हुकला ना केक झाला माझ्या. मग फडका हुकला बघ का मस्त की. ते केक शेवट राहिले. आता एक बीचा केक ठेवले मग मामशे फ्रेंडचा birthday, म्हणजे स्वातीचा birthday आज, तर तिचे birthday आहे. तर ते बेक करून पटकन जाते. असं केक कापायला जावं असं आहे. आणि एकूण तीन चार तीन एक order हान. मग केक पटापट करायला लागतील, कारण की मला birthday ला जायचं आहे. मित्राचा birthday हान, त्याची order हान. तर पटापट जाम ते जाम गरम होते आमच्या पत्र खाली हान गरम जाम होते. मला गरमी ना केक करायचं हान. आता पटापट मी क्रीम बीट करून घेते. क्रीम क्रीम होईल का होईल होईल क्रीम हाय वरी. क्रीम पटापट बीट करून घेते मी. मला केक फटाफट केक फिरविते. यो केक होईल तो जर लवकरात लवकर होईल तर चांगला आहे. म्हणजे का हे पटापट करून टाकते केक सर. गरमी आहे आज, जाम गरमी आहे. गरमी केक करायला लागलो, वाट लागले साब. अख्खा केक मेल्ट होते, म्हणजे क्रीम रही नाही, काय करू समजा नाही. आता केला पटापट पटापट केक बाकी आहे. हे सगळं मला हे सगळे करा झाले, क्लीन करायला लागतं सगळं टर्न टेबल त्याने. आता एक केक बाकी आहे, तो पटापट करते. आता केक झाला आहे, आता त्याला पॅक करते पटापट, कारण की मला फोनवर फोन येतात मैत्रिणीचा, ये लवकर birthday ला. तर पटापट पॅक करून जाते. आता केक झाला आहे, याला पॅक करते आता पटापट. आणखी थोडा अक्का पाणी मस्त फोन करतो नुसत्या त्याला. आता केक पाहिजेत मैत्रिणीचा, birthday ला चाललो आता. पॅक करते आणि जाते पटापट. स्वाती शेती हो या कटहान तर आमचं सेलिब्रेशन होणार आहे. चालते, तुला दाखवू का? तुला दाखवू का व्हिडिओमध्ये?
कोण आहे?
नक्की ना? येऊ नको. हां, तिचा birthday आहे आज स्वातीचा. येऊ केक बनवते, एक नंबर केक बनवते येऊ.
मला दिखाई काय झालं?
तर आता
मोठा vlog तुला व्हिडिओ करायला नवीन काय काय बोलत.
आता सगळे येतील ना, मला सांगू नका, काय ना का बोलू नको अक्का.
ओय, तू ब्लॉग मध्ये टाकेल.
तर आता लाईट गेले, केक birthday celebration करायचं आहे ना. बिचारी स्वाती बहली दिखवणी स्वाती
सिरियस झाली म्हणजे मस्त आलं पाहिजे.
आहे. सानिका बघ लाजते बिचारी. ठीक आहे, तसं दात बघ.
सोनल किरकिंग कर.
To you, happy birthday to you, happy birthday dear Swati, happy birthday to you. चला, पहिला अक्काला दे, भूक लागली तिला.
मला अजिबात नका काही खाऊ कोणी.
अक्काला दे.
एक कसं तुमची मम्मीला तरी बोलवलं पाहिजे.
अक्का जा, भूक लागली ना, जा का जा जा का अक्का.
तुम्हाला
मी आता तुम्ही पहिला.
ते मम्मीला खावरून दे तिला. अरे काय काय हिला भूक लागली.
आता घे मग, आता घे. म्हणजे फोटो कर आमच्या.
बी लागलो फोटो करा.
व्हिडिओ, हा व्हिडिओ. नगिने फोटो करायला टाकलं नंतर नगिनेला नंतर वर्ष बंटीला पाणी टाकलं तर आमच्या मम्मीचा फोटो आणि तुम्ही देते एकही फोटो याची मम्मीचे अजून दिला नाही.
मग काय दबद आता थंड. ओय मी रते का नाही? मी रते मी. स्वातीचं मस्त वेफर न केक दिला खावाला.
दोन वर्ष त्याच्या फोटो.
आई मम्मी पाण्याच्या बॉटल दे त्या काय म्हणते तुला बंटी चाल तुला नाव
खाया नोकर काय हा करता काय करायचं आहे? तर आज स्वातीतून मस्त सोय केले.
इला काम काय माहिती. ठीक आहे, तुम्हाला येऊ दे येऊ दे.
होय, गाडी बिडी देऊ नका हा, येतील व्हिडिओ मध्ये. काय आणले?
कांदा बिंदा भरला का बघा मग.
व्हेज बिर्याणी.
बोला, आज आपण बोलतो तर बोला.
आता सगळं काय घेऊन बरं. आता बंटीचा जोरात वाटला
गावठी बोला ते मग काय.
सगळे माझं सामान खाते मी. चेहरा नको दाखवू.
ओय, तुमचं काय राहायचं? हा, त्याला तो आपल्याला दिले वेगळा.
हे सगळे एकच काय टाकले?
मी काय डिश नाही आणली.
काय अक्का झालो परत लेट.
काय देवाचा?
माझं असं जेटीवर आता हे बघा, आता केक लागलो पॅक करायला. आता खाली होणं करते कारण की किचन आता हे आहे. आता केक पॅक करते पटकन, जाते जेटीवर. काही फोन येतो म्हणा birthday ला जायचं. पॅक करते ना जाते. केक मी पॅक केले, दोन केक हा एका ठेवले ना. आता मी जाते घेऊन पटापट, कारण की लेट जाममध्ये लेट झालो. आता गाडीवर पण एकट्याला जाणार, कोण आलो नाही नेवाला केक. पटापट जाते नाही केक देते. म्हणजे सेलिब्रेशन आहे आमचं, ते करते. तो मी आलो आता birthday करायला, पण आता जाम असा गोंगाट चालला आहे. काय माहिती असं काय मॅटर झालं तर नुसतं गोंगाट नाही लय होय. हे बघा ऐक,
त्या आधुराव खाली निघायची.
अरे birthday तर करून दे, काम चेहरा काढा त्या.
Birthday birthday
Birthday भाई का birthday, भाई का birthday. पण काल कल हाय. To you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. तर आता घर आलो. तर आज दोन birthday ला गेलतो ना, आता सव्वा बा- बारा झाले, बारा वाजले ना आता आलो घरा. तर तुम्ही झोपते, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.